Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान डब्यासाठी करून दाखवणार आहे डाळ कांदा. यासाठी मी हरभऱ्याची डाळ एक वाटी भिजत घातली होती. तर इथे बघा, मी फोडणीसाठी तेल गरम करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की नंतर जिरे टाकून घेतले. जिरे छान फुलले की नंतर त्यामध्ये मी हिंग टाकून घेतलेलं आहे. नंतर मी मिरच्यांचे पोटं फोडून आणि कढीपत्ता असं टाकून घेतलेला आहे. नंतर मी तमालपत्र, दालचिनी, लवंगा आणि मिरे टाकून घेतलेले आहे. इथे आपण डाळ कांदा करत आहोत म्हणून कांदा जास्तीचा चिरून छान याच्यामध्ये टाकायचा आहे. नेहमीपेक्षा जास्त कांदा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. मी इथे एवढा कांदा चिरून घेतला आहे. तुम्हाला जर अजून जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून एखादा कांदा वाढवू शकतात. तर इथे मी कांदा व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर तुम्ही या आधी कधी डाळ कांदा केलेला आहे का? तर डाळ कांदा मी तर हा पहिल्यांदाच करून बघती आहे, पण याआधी एकदा केला होता तर घरात सर्वांना आवडला होता म्हणून मी परत एकदा हा करत आहे. तर इथे मी कांदा चांगल्या परतण्यासाठी मीठ घालून घेतलेला आहे. नंतर इथे मी लसण जो खलबत्त्यामध्ये कुटून घेतला होता तो एक चमचा इथे ॲड करणार आहे. तर व्यवस्थित लसण देखील आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांद्यामध्ये त्याला व्यवस्थित परतायचं आहे. आणि छान हे परतून घेतल्यानंतर बघा, यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्यात आधी हळद घालून घेणार आहे, सॉरी इथे काळा मसाला घालून घेणार आहे. नंतर इथे मी लाल तिखट घालून घेणार आहे. तर तिखट आणि मिठाचे प्रमाण आपल्या घरच्यांच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. पण हा जो डाळ कांदा आहे तो झणझणीत खमंग असा असतो, त्यामुळे इथे तिखट जरा जास्तीचंच घातलं पाहिजे आणि मसालाही थोडा जास्तच घातला पाहिजे, तर मग त्याची चव एकदम छान लागते. आणि हे बघा, इथे डाळ भिजू घातली होती तर ती मी चाळणीमध्ये निथळायला ठेवली होती, ती इथे घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही डाळ देखील आपल्याला एक मिनिटभर चांगली परतवून घ्यायची आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित या सर्व मसाल्यांमध्ये ही परतवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो डाळ कांदा आहे, तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता. ही सगळी प्रोसेस वापरायची आहे. एक किंवा दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग तुमचा डाळ कांदा रेडी आहे. एकदम झटपट होतो आणि कुठली भाजी नसेल किंवा घरात खूप भाज्या आहेत पण त्याच त्याच खाऊन कंटाळा आला असेल तर हा पर्याय तुम्ही नक्की वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. एकदा झाकण काढून बघितले तर अजून शिजवण्याची गरज होती म्हणून परत एकदा झाकण ठेवून छान शिजवून घेतलं. तर इथे बघा, अशा पद्धतीने ही डाळ शिजलेली आहे. तर व्यवस्थित इथे डाळ शिजल्यानंतर मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडासा अंगापुरता रस्सा इथे मी ठेवलेला आहे. तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही राहू द्यायचं आहे याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने माझी ही डाळ तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने डाळ कांदा नक्की करून बघा आणि याची चव कशी झाली ते मला नक्की सांगा. तर डब्यासाठी एक छान पर्याय आहे किंवा भाज्या खाऊन कंटाळा आला असेल रोजच्या रोजच्या तर असा एक प्रकार करून बघा नक्कीच. इथे बघा, मी मिस्टरांचा टिफिन भरलेला आहे. तर तुम्ही देखील अशीच रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.